सध्या उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली. अगदी 10 दिवसांच्या आतच या कुंभमेळ्याद्वारे अनेक जण लाईमलाईटमध्ये आलेत. त्यामुळे या महाकुंभात सतत चर्चेत येणाऱ्या नावांबद्दलच सगळीकडे चर्चा आहे. यंदाच्या महाकुंभ मेळ्यात काही युनिक बाबा आलेत, जसं की IITian बाबा, IAS बाबा, अनाजवाले बाबा, ज्यांची यामध्ये प्रामुख्याने नावं घेतली जातात. पण या सगळ्यात एका 16 वर्षांच्या मुलीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. ती मुलगी म्हणजे मोनालिसा. मोनालिसाने तिच्या सुंदरतेने आणि खास अंदाजाने महाकुंभमध्ये कॅमेरामॅन्सना आणि लोकांना भुरळ पाडली. पण आता तिची सुंदरताच तिच्यासाठी महागात पडली. करायचं होतं एक आणि झालं एक अशी तिची अवस्था झाली. मध्य प्रदेशच्या छोट्याशा गावातील रुद्राक्षांच्या माळा विकणारी मोनालिसा रातोरात internet sensation कशी बनली आणि त्याच्यामुळे तिलाच कसा त्रास झाला, जाणून घेऊया आपल्या कुंभ पर्व या सिरीजमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. लांब सडक केस, निळेघारे डोळे, सावळा रंग आणि गोड बोलणं या सगळ्यांचा मिलाफ म्हणजे मोनालिसा भोसले. सध्या सुरू असलेल्या महाकुंभामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेलं नाव. महाकुंभमध्ये रुद्राक्ष विकणारी मुलगी मोनालिसा नेमकी कोण आहे याबद्दल सध्या सगळेच जण उत्सुक आहेत. अनेकांना ती परदेशातून इथे आल्याचं वाटतंय, पण तसं नसून ही मोनालिसा आहे मूळची मध्य प्रदेशच्या आर्थिक राजधानीमधली, म्हणजेच इंदोरमधली असं ती सगळ्यांना सांगतेय. पण ती खरं म्हणजे आहे मध्य प्रदेशच्या महेश्वर गावातली. पण ती इतक्या अचानक internet sensation कशी ठरली? तर एका इंस्टाग्राम युजरने तिचा या कुंभमेळ्यादरम्यानचा एक व्हिडिओ पोस्ट केला आणि कॅप्शन लिहिलं की महाकुंभ दरम्यान दिसलेली सर्वात सुंदर तरुणी. मग काय, ही पोस्ट वाऱ्यासारखी पसरली आणि यात दिसणारी मोनालिसा रातोरात सोशल मीडिया स्टार झाली. इतकं की कुंभमेळ्यात येणारी लोक तिला भेटण्यासाठी, तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी अक्षरशः पागल झालेत. लोक तिला बॉलिवूड ॲक्ट्रेसेस सोबत कम्पेअर करू लागलेत. काही जणांनी तर तिची मिस वर्ल्ड ठरलेल्या ऐश्वर्या रायसोबत तुलना केली आहे. पण तिच्या व्हायरल होण्यामुळे तिच्या बिझनेसवर मोठा परिणाम झाल्याचं ती सांगते. तिचा संपूर्ण परिवार हा उदरनिर्वाहासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माळा विकतो. शिंपल्यातील मोती काढून त्याची माळ बनवणं, नेपाळमधून खरे रुद्राक्ष आणून त्याची माळ बनवणं आणि ते विकण्यासाठी मग मोठमोठ्या जत्रांमध्ये जाणं आणि महिनोन महिने तिथेच राहणं हे मोनालिसाच्या कुटुंबाचं काम. तसंच काम करण्यासाठी ते महाकुंभ मेळ्यात आलेत. पण आता ती व्हायरल झाल्यामुळे या सगळ्याचा त्रास होत असल्याचं तिने नुकतंच कबूल केलंय. त्याचं झालं काय, तिच्या नॅचरल ब्युटीने अनेकांना भुरळ घातली आणि आता लोक तिला फक्त बघण्यासाठी येतात, तिच्यासोबत फोटो काढून निघून जातात. न्यूज चॅनल्सवाले सारखे तिची मुलाखत घेण्यासाठी तिच्या मागे पुढे असतात. या सगळ्यामुळे तिची कमाईच होत नाहीये.
एवढंच नाही तर तिला अक्षरशः लोकांच्या धमक्या सुद्धा येऊ लागल्या. आम्ही तिला उचलून घेऊन जाऊ आणि कोणाला कळणारही नाही अशा प्रकारच्या धमक्या समोरून आल्यामुळे ती आता घाबरली आहे. थोडक्यात काय तर सध्या तिची सुंदरताच तिला महागात पडले असं म्हणावं लागेल. दरम्यान महाकुंभमध्ये ती दिसत नाहीये म्हणून अशा प्रकारच्या अफवा पसरल्या आहेत की ती कुंभमेळा सोडून गेली, पण असं नसून तिची तब्येत बिघडल्यामुळे ती घाबरली आहे आणि ती कुंभमेळ्यातच आहे असं समोर आलंय. खरं तर हा कुंभमेळा अनेकांसाठी वरदान ठरलाय असंच म्हणावं लागेल. आधी IITian बाबा, मग व्हायरल साध्वी ठरलेली हर्षा रिछारिया आणि आता मोनालिसा. त्यात गेल्या काही दिवसांपासून तिला विदेशातून स्थळं येत असल्याच्या सुद्धा चर्चा आहेत. दरम्यान या 3-4 दिवसांमध्ये अनेक मीडियावाल्यांनी तिचे इंटरव्ह्यू घेतले. यामध्ये तिला अनेकांनी विचारलेला कॉमन प्रश्न म्हणजे तुला एखाद्या मूव्हीमध्ये किंवा सिरियलमध्ये काम करायला आवडेल का? यावर तिचं उत्तर होतं हो. काही ठिकाणी असंही ऐकायला मिळतंय की तिला मूव्हीच्या ऑफर सुद्धा येऊ लागल्या. मात्र आता या व्हायरल होण्याचा त्रास तिला होतोय. पण या मूव्हीच्या ऑफर खऱ्या असल्या तरच या त्रासाला अर्थ आहे, नाहीतर मीडियानेच फक्त तिच्या व्हायरलिटीमुळे स्वतःच्या TRPच्या भाकऱ्या भाजून घेतल्या तर ते तिच्यासाठी अन्यायकारक ठरेल एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.